पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेला मराठी गणित प्रथम भाषा व गणित पेपर क्रमांक एक सेट ए ची उत्तरे आपण पाहूयात. गणित विषयाचा प्रश्न क्रमांक सव्वीस. सव्वीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सत्तावीस पर्याय क्रमांक तीन. अठ्ठावीस पर्याय क्रमांक दोन. एकोणतीस पर्याय क्रमांक चार. तीस पर्याय क्रमांक तीन. एकतीस पर्याय क्रमांक दोन. बत्तीस पर्याय क्रमांक एक. तेहतीस पर्याय क्रमांक चार. चौतीस पर्याय क्रमांक दोन. पस्तीस पर्याय क्रमांक तीन. छत्तीस पर्याय क्रमांक दोन. सदतीस पर्याय क्रमांक चार. अडतीस पर्याय क्रमांक दोन. एकोणचाळीस पर्याय क्रमांक चार. चाळीस पर्याय क्रमांक दोन. एक्केचाळीस पर्याय क्रमांक तीन. बेचाळीस पर्याय क्रमांक चार. त्रेचाळीस पर्याय क्रमांक चार. चव्वेचाळीस पर्याय क्रमांक दोन. पंचेचाळीस पर्याय क्रमांक एक. शेहेचाळीस पर्याय क्रमांक तीन. सत्तेचाळीस पर्याय क्रमांक एक. अठ्ठेचाळीस पर्याय क्रमांक तीन. एकोणपन्नास पर्याय क्रमांक चार. पन्नास पर्याय क्रमांक एक. एक्कावन्न पर्याय क्रमांक एक. बावन्न पर्याय क्रमांक तीन. त्रेपन्न पर्याय क्रमांक तीन. चोपन्न पर्याय क्रमांक चार. पंचावन्न पर्याय क्रमांक तीन. छप्पन्न पर्याय क्रमांक दोन. सत्तावन्न पर्याय क्रमांक दोन. अठ्ठावन्न पर्याय क्रमांक एक. एकोणसाठ पर्याय क्रमांक चार. साठ पर्याय क्रमांक तीन. एकसष्ट पर्याय क्रमांक चार. बासष्ट पर्याय क्रमांक दोन. त्रेसष्ट पर्याय क्रमांक तीन. चौसष्ट पर्याय क्रमांक एक. पासष्ट पर्याय क्रमांक तीन. सहासष्ट पर्याय क्रमांक एक. सदुसष्ट पर्याय क्रमांक तीन. अडुसष्ट पर्याय क्रमांक दोन. एकोणसत्तर पर्याय क्रमांक दोन. सत्तर पर्याय क्रमांक एक. एकाहत्तर पर्याय क्रमांक चार. बहात्तर पर्याय क्रमांक तीन. त्र्याहत्तर पर्याय क्रमांक चार. चौऱ्याहत्तर पर्याय क्रमांक चार. पंच्याहत्तर पर्याय क्रमांक तीन.